समीर भोयर सरांनी मला Sandeep kamble सरांचा नंबर दिला आणि समीर सरांनी मला हेही सोबत सांगितलं की फक्त एकच माणूस एक आहे जो आपल्या पाठीशी ठामपणे उभा राहू शकतो, ते म्हणजे संदीप सर. आणि लगेचच तसा मी संदीप सरांना कॉल केला. सर व्यस्त असूनही सरांनी मला स्वतःहून कॉल बॅक केला आणि सरांना मी सर्व घटनाक्रम सांगितला की माझ्यासोबत काय घडलं, कसा मला तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्रास दिला, वरती एंट्री दिली नाही आणि असाच माझा टाईम निघून गेला आणि मला सेंटरच्या बाहेर काढण्यात आलं. तर कुठेतरी सरांनाही वाईट वाटलं की हे आपल्या विद्यार्थ्यांसोबत वाईट घडत आहे. सरांनी लगेचच या सर्व गोष्टींवर कारवाई केली. सर वरच्या आयुक्तांपर्यंत बोलले आणि तुरंत लगेचच मला त्यांनी रिप्लाय दिला की मॅडम, आपलं काम कुठेतरी आपण याच्यावर कारवाई करत आहोत, तर तुम्हाला नक्की पेपर देण्याची संधी मिळणार आहे. त्याच्यानंतर मला सकाळीला 5 तारखेला IBPS मुंबईवरून कॉल आला की मॅडम, तुमचा 3च्या शेवटच्या शिफ्टला 3 वाजता तुम्हाला पेपर देण्यात येईल, तुम्ही पेपरसाठी व्हॅलिड आहात, तुम्ही तिथे सेंटरला द्या, तेच सेंटर राहील, तुमचं कॉल लेटरही तेच चालणार आहे, ID प्रूफही तेच चालणार आहे आणि तुम्ही हा पेपर देऊ शकता. तर फक्त सरांच्या एका प्रयत्नामुळं माझा हा पेपर कुठेतरी मला हा देता आला. मलाही खूप छान संधी परत प्राप्त झाली. तर संदीप सर, तुमचे खूप खूप धन्यवाद. आज मी जेव्हा पेपरला गेले, माझी तिसरी शिफ्ट होती, 3 वाजता आमचा रिपोर्टिंग टाईम होता, अगदी वेळेत मी पोहोचले आणि तेच कॉल लेटर दाखवले, तेच ID proof दाखवले आणि आज त्यांनी लगेचच कुठलंही चेकिंग न करता माझी डायरेक्ट एंट्री घेतली. पेपर होता आमचा 4चा. आजही बरेच विद्यार्थी मी जशी त्या दिवशी परत दुसरं कॉल लेटर घेऊन, दुसरं ID proof घेऊन जेव्हा मी गेली तेव्हा त्यांनी मला एंट्री दिली नाही 2 तारखेला. आणि आज कुठेतरी त्यांना लक्षात आलं कर्मचाऱ्यांना की काही विद्यार्थी आज परत लेट आले. 4 वाजताचा पेपर होता, 4 वाजून 2-3 मिनटं होऊन गेले आणि काही विद्यार्थी नाही आला, तरीही त्यांना आज संधी देण्यात आली. कुठेतरी माझा हा जो माझ्यासोबत जी घडलेली जी घटना होती ती त्यांच्या लक्षात राहिली कर्मचाऱ्यांच्या आणि त्यांनी आज विद्यार्थ्यांना संधी दिली. नाही तर त्याच विद्यार्थ्यांसोबत ते झालं असतं जे 2 तारखेला माझ्यासोबत झालं. आणि जशी माझी अवस्था होती, मानसिक त्रासातून मी त्या गेली, तीच अवस्था कुठेतरी त्याही विद्यार्थ्यांची झाली असती. ते उशिरा आले, बरेच किलोमीटरवरून आले होते, त्याच्यामुळे त्यांना वेळ झाला असेल कदाचित, काहीही कारण असेल, परंतु त्यांना आज पेपर देण्यात आला. त्यांच्याशीही वेगळी छान पद्धतीने ते लोकं बोलले. जे त्यांनी 2 तारखेला माझ्यासोबत वाईट पद्धतीने बोलून केलं ते आज त्यांनी केलं नाही आणि आज तेही लोकं चांगल्या पद्धतीने पेपर देऊ शकले, कुठल्याही मानसिक त्रासातून ते गेले नाही.
तर यासाठी कुठेतरी खूप मोठा हात आहे संदीप सर तुमचा. समीर भोयर सरांनाही मी खूप खूप धन्यवाद देईल. समीर भोयर सरांनी तर इतका विश्वास दाखवला संदीप सरांवर की मॅडम तुम्ही एक कॉल करा संदीप सरांना आणि उद्याच्या म्हणजे 5 तारखेच्या 3 वाजताच्या शिफ्टला मॅडम तुम्ही तयार राहा, हे मला समीर सरांनीच सांगितलं आधीच. आणि त्याच्यानंतर खरंच त्या गोष्टी खऱ्या घडल्या. संदीप सरांना जसा मी कॉल केला, संदीप सरांनी ॲज it is माझ्यासोबत उभं राहून त्यांनी सर्व कारवाई केली माझ्यासाठी. आणि मुंबईहून मला IBPSवाल्यांचा कॉल आला, मेलसुद्धा आला की 3 वाजताची शिफ्ट तुमच्यासाठी ठेवलेली आहे, तुम्ही लगेच सेंटरवर जा आणि पेपर द्या. खूप खूप धन्यवाद सर, संदीप सर तुमचे, कारण तुम्ही असेच आमच्या विद्यार्थ्यांसोबत असेच आमच्या कायम पाठीशी उभे राहा, जेणेकरून आम्ही अशा आमची कुठलीही चूक नसताना आम्ही जे एक्झामपासून वंचित राहतो, शिक्षणापासून वंचित राहतो, ते याच्यानंतर कधीही होणार नाही. आम्हाला खूप खूप जास्त विश्वास आहे तुमच्यावर आणि हा विश्वास खरा ठरतो वारंवार. बऱ्याच विद्यार्थ्यांची तुम्ही मदत केली आहे हेही मी ऐकलं आणि तोच विश्वास कुठेतरी मला होता आणि तो विश्वास माझ्याही सोबत तेवढाच खरा ठरला. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. माझे सहकारी आहे संदीप भोयर सर, ते माझ्यासोबत काम करतात एका शाळेवर आणि सरांनी मला संदीप कांबळे सरांचा नंबर दिला आणि त्यांनी सांगितलं की मॅडम तुमच्यासोबत जे काही झालं ते तुम्ही संदीप सरांना सांगा. लगेचच मी संदीप सरांना कॉल केला, सरांनी पण माझा कॉल लगेचच उचलला आणि सरांना जे काही माझ्यासोबत घटना झाली ती घटना मी त्यांच्यासोबत डिस्कस केली. सरांनी मला आश्वासन दिलं की मॅडम यात खरंच आपली काही चूक नव्हती आणि आपण या पेपरची संधी विनाकारण आपण या पेपर देण्यापासून वंचित राहिलो, तर कुठेतरी हे चुकीचं आहे. सरांनी लगेचच त्याच्यावर ॲक्शन घेतली आणि 4 तारखेला मी जसा सरांना कॉल केला, अवघ्या रात्रभरात सरांनी पटापट मला रिप्लायसुद्धा दिले आणि 5 तारखेला सकाळी मला IBPS कर्मचाऱ्यांचा मुंबईवरून पुण्यावरून लगेचच कॉल आला की मॅडम तुम्ही 5 तारखेचा जो शेवटची शिफ्ट आहे 3 वाजताची, त्यात तुम्ही पेपर देण्याकरिता अप्लाय करू शकता पेपरसाठी. लगेचच मला एक अर्ध्या तासात सकाळला मेलसुद्धा आले की माझा 3चा टाईम आहे, माझा ID, password, roll number सगळं त्यांनी मला रिपीट पाठवलं. माझं तेच कॉल लेटर मी घेऊन आज 3 वाजता पेपरला गेली आणि मी पेपर खूप छान पद्धतीने देऊ शकली, ते फक्त आणि फक्त संदीप सरांमुळे. तर आपले जे काही भावी शिक्षक आहे त्यांच्यासाठी संदीप सर तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमच्या इतक्या पाठीशी अगदी काही 5-10 मिनटातच तुम्ही माझं हे काम करून दिलं आणि असेच तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा. कुठलीही अडचण आली तर मी सर्वांना हेच सांगेल की संदीप सरां व्यतिरिक्त कोणीही आपलं काम करू शकत नाही. संदीप सर एकमेव माणुसकीने आपलं सर्वांच्या पाठीशी उभे राहतात आणि आपल्याला अशा शिक्षणापासून कधीही वंचित ठेवू शकत नाही. आणि या शिक्षणासाठी शिक्षणाचं महत्त्व खरंच ते खूप छान पद्धतीनं जाणतात आणि म्हणूनच त्यांनी माझं हे एवढं मोठं काम याची अपेक्षा खरंच मला नव्हती. मी त्या दिवशी खूप डिप्रेशनमध्ये होती की इतक्या दिवसांचा माझा अभ्यास सोडून मी ह्या पेपरसुद्धा देऊ शकली नाही. पण फक्त आणि फक्त सरांच्या मदतीनं मी आज टेटचा पेपर देऊ शकली आहे 5 तारखेला तिसऱ्या शिफ्टला. सर, तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद.